आजपर्यंत आपण एवढंच ऐकलं होतं की वृक्ष झाडे आपणास ऑक्सिजन देतात, वृक्ष आपल्याला सावली देतात, विविध प्रकारचे वृक्ष, झाडे, झुडपे, वनस्पती, पिके आपल्याला फळे भाज्या देतात. घरासाठी लागणारे लाकूड सुद्धा याच वृक्षापासून आपणास मिळतं. वृक्ष मानवी जीवनचक्राचा एक अविभाज्य घटक आहे. हे सर्व काही आणि अशा बऱ्याच गोष्टी वृक्ष आपल्याला देतात, पण वृक्ष आपल्याला पाणी देऊ शकतात का? वृक्षातून पाण्याचा झरा वाहत असल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती viral होतोय. यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. सोशल मीडियावर कधी काय viral होईल याचा काही नियम नसतो. याचा प्रत्यय आंध्र प्रदेशात आला. झाडातून पाणी वाहत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती वाऱ्यासारखा viral झालाय. आंध्र प्रदेशातील वन विभागातील काही कर्मचाऱ्यांनी इंडियन लॉरेल वृक्षाच्या खोडावरील काही भाग तोडल्यानंतर त्यातून अचानकच पाणी बाहेर पडल्याचं viral झालेल्या व्हिडिओमध्ये दिसतंय. पाणी पाहून सगळेच आश्चर्यचकित झाले. हा कसला चमत्कार म्हणत नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया दिल्या. viral होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक वनरक्षक कुऱ्हाडीने झाडाला मारतो आणि झाडाची साल तोडल्याबरोबर झाडातून पाण्याचा जोरदार प्रवाह सुरू होताना दिसतो. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल की या झाडातून पाणी कसे बाहेर येत आहे. खरं तर हे झाड इतरत्र कुठेही आढळत नाही, परंतु आपल्याच देशात आढळतं. त्यातून बाहेर पडणारे पाणी पूर्णपणे स्वच्छ आणि पिण्यास योग्य आहे. या झाडाचं नाव टर्मिलिया टोमेंटोसा असं आहे. या झाडाला क्रोकोडाईल बार्क ट्री असेही म्हणतात. हे झाड आंध्र प्रदेशातील गोदावरी परिसरात पापीकोंडा राष्ट्रीय अभयारण्यात आढळून आल्याची माहिती आहे. या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे ही झाडं तीस मीटर उंच वाढतात. ती मुख्यतः शुष्क आणि दमट जंगलात आढळतात. या झाडांची खोडं पाण्याने भरलेली असतात.